नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे पाच वाजत आले.
पाऊस आलतोय.
आम्ही कुठं आलोय तुम्हाला सांगतो. हे बघा, वंडर झोन ट्राम्पोलिन पार्कमध्ये. तर आपली गाडी या ठिकाणी पार्क केली आहे. खूप मोठं आहे वंडर झोन, स्पेशली लहान मुलांसाठी आहे. तर माऊलीची इच्छा होती आज का आपण जाऊ म्हणे नाशिकला वंडर झोनमध्ये. तर पहिल्यांदा या ठिकाणी काय पाहायला मिळतंय बघा. हे याच्यामध्ये मासे पण आहे बघा, मोठे मोठे मासे.
म्हशी त्याला दाखव, त्याला दाखव.
हे बघा, दिसले का मासे?
विचार उभा कर, उभा कर ना त्याला.
दिसले का?
पकडून ठेव फक्त, हं? पकडून ठेव त्याला.
दोन्ही मामा, दोन्ही.
हम्म हा एक.
बघ, एक मोठी आणि एक छोटी.
हा, आपण आतमध्ये जाऊ. इथं तिकीट काढावं लागणार आहे बहुतेक. किती तिकीट आहे काय आपल्याला अंदाज नाही अजून.
चला.
हे बघा,
खूप छान आहे मामा.
तर बघा या वंडर झोन ट्रॅम्पोलिन पार्कमध्ये असे आहे दर. तर मित्रांनो, चौघांचं तिकीट काढलं आणि सॉक्स दिलेले आहे सोबत. पहिले चप्पल आपण या ठिकाणी काढून ठेवू आपण.
बापा,
चिटकत आहे ना? तर हे बघा मित्रांनो, आम्ही सॉक्स घातले पण हे सॉक्स खाली चिटकत आहे बघा. हे असे सॉक्स आहे, हे खाली चिटकताय. तर पहिले आपण या ठिकाणाहून वॉच घेणार आहे, जे हातामध्ये घालण्यासाठी. चौघांना या ठिकाणी हे वॉच दिले जाणार आहे.
तुमच्या तिघांचे मोठ्यांचे वॉच आहे, ह्याला बँड एंट्रीला लावून देतील किंवा तुमच्यापैकी एक कोणतरी बँड लावून.
तर महत्वाच्या सूचना या ठिकाणी पहिल्यांदा दिल्या आहे बघा, काय काय या सूचना या ठिकाणी. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्या हातामध्ये हे बांधून देणार. अरे आपलं पडलं खाली.
धरा, पाडू नका.
हे बघा, माऊलीने पण हे वॉच घातलं, शीतलने पण हे वॉच घातलंय. तुझं दाखव वॉच. आणि मी हे बघा, हे मला हा बेल्ट दिलाय. चलो तर मित्रांनो, हे बघा, पहिल्यांदा एंट्रीला आपल्याला हे दिसतंय बघा, खूपच छान आहे. तर चला पुढे बघूया काय काय आहे. तर खाली मारुडी. ओम साईराम. गेली पाय मम्मी, गेली पाय, गेली. ते घड्याळ अडकलं, घड्याळ. <laughs> गेली मम्मी खाली. काय ग, मजा आली का? काय लागलं नाही ना?
हा, नाही लागलं, थोडस लागलं.
हा.
ए बाबा, चालेल
तर मित्रांनो, मी या ठिकाणी आता उडी मारणार आहे, बघू आता. तर या बघा, या बघा, असं ना बघून घ्या या पद्धतीने असं आणि सोडून द्यायचा. मित्रांनो, भीती वाटते पण मी तरी उडी मारते बर का.
मला भीती वाटली होती.
मामा गेले खाली. मामी, तुम्हाला वाटली भीती?
मला नाही बाबा भीती वाटली.
कसं वाटलं मामा?
भारी वाटलं बर का.
हा ना.
मग एक नंबर.